या वर्षातला सगळ्यात दुःखाचा दिवस आमचा आहे. या माझ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दादांनी प्रचंड साथ दिली. विधानसभा, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या इलेक्शन विकासासाठी प्रचंड साथ दिली आणि काम करणारा माणूस महाराष्ट्रातला, संपूर्ण महाराष्ट्रात काम करणाऱ्या माणसाला मुकलाय आणि प्रचंड मोठी पोकळी आज समाजामध्ये निर्माण झाली. बहुत बड़ी हानि किसानों और हम सब लोगों की हानि हो गई है. विकास पुरुष महाराष्ट्र में आज हमने नहीं है. तीव्र हमारा दुख आज हम यहाँ पे प्रकट करता हूँ.
आज सकाळी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं विमान क्रॅश होऊन दुःखद निधन झालं आणि ही बातमी कळाल्यानंतर अतिशय मनाला वेदना झाल्या. एक चांगला दमदार या पश्चिम महाराष्ट्राचा नेता, पश्चिम महाराष्ट्राची शान असे आमचे अजितदादा पवार साहेब. आणि दादांचा जो वादा असायचा तो पक्का वादा असायचा आणि माझ्या मतदारसंघासाठी त्यांनी अतिशय चांगले सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. मी नवीन विधानसभेमध्ये गेलो असताना दादांचं मला खूप मार्गदर्शन लाभलं. एक शेतकऱ्याचा साधा मुलाला विधानसभेमध्ये दादांच्यामुळं जाता आलं आणि अशा दादा अजितदादांनी हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पोरका झाला. आणि Phaltan तालुक्याचंही फार मोठं माझ्या मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं नुकसान झालं, कारण दादांनी विकासासाठी कायम मला साथ दिली होती. फलटणच्या तालुक्याच्या दृष्टीनं Phaltan चांगलं तालुका व्हावा यासाठी दादांचे नेहमीच प्रयत्न माझ्या पाठीशी राहिले. Phaltan चांगलं बनवायचं दादांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न थोडं अपुरं राहिलं आणि आम्ही चांगल्या नेत्याला, महाराष्ट्राच्या खंबीर नेत्याला आम्ही खऱ्या अर्थानं मुकलो. आणि म्हणून या दादांसारखं नेतृत्व पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात आणि देशात होणे नाही. कणखर ह्या पश्चिम महाराष्ट्राचा वाघ खऱ्या अर्थाने या जगातून निरोप घेऊन गेला आणि माझ्या मतदारसंघाकडून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली मी अर्पित करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची आई जगदंबा शक्ती देऊ अशी प्रार्थना मी करतो.
आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची आणि आमच्या Phaltan शहराची व Phaltan तालुक्याची न भरून होणारी निघणारी हानी झालेली आहे. त्यांचा Phaltan शहरावर, Phaltan तालुक्यावर प्रचंड प्रेम होतं. त्यांनी या तालुक्यातल्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात, Phaltan तालुक्यातल्या होऊ घातलेल्या आता नगरपालिकेच्या विकास कामांसंदर्भात लक्ष घातलेलं होतं. त्यामुळं आमच्या Phaltan शहराची या घटनेमुळं मोठी हानी झालेली आहे. आम्ही एवढंच आज सांगू शकतो की आज आमच्या Phaltan शहराच्या वतीने आणि Phaltan तालुक्याच्या वतीने आणि फलटणमधील नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो.